नमस्कार मित्रांनो, तर Kalavati Motors YouTube channel संगमनेरमध्ये आज तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, नेहमीप्रमाणे मी जसे तुम्हा तुमच्यासाठी गाड्यांचे व्हिडिओ घेऊन येत आहेत, त्याचप्रमाणे आज तुमच्यासाठी खास स्पेशल मारुती सुझुकी कंपनीची मारुती सुझुकी वॅगनर मॉडेल दोन हजार तेरा, गाडी फर्स्ट ओनर प्लस गाडी petrol plus C N G, company fitted C N जीमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खास महत्त्वाचा राहणार आहे. ज्याचं बजेट एकदम कमी आहे, कमीत कमी व्याजदरामध्ये ही गाडी आपण त्याच्यासाठी उपलब्ध करून देणार आहे आणि एकदम अशी टॉप कंडिशनमध्ये गाडी आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडीचा जो मालक आहे तर तो आर्मी पर्सन आहे, आर्मी पर्सनची गाडी आहे. गाडी एकदम चांगल्या कंडिशनमध्ये. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडी पूर्णपणे अशी सील टू सील आहे. तर आजचा व्हिडिओ एकदम महत्त्वाचा राहणार आहे. ज्याचं बजेट पण कमी आहे त्याच्यासाठी ते एकदम महत्त्वाचं राहणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. गाडीचा जो नंबर आहे एम एच बारा जे एम एकोणपन्नास त्रेपन्न नंबरची गाडी आहे. मॉडेल दोन हजार तेराचं आहे, पहिल्याच महिन्यातली मॉडेल आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडी व्हाईट कलरमध्ये, गाडी फर्स्ट ओनर आहे. गाडीचा जो इन्शुरन्स आहे तर तो फुल चालू आहे. गाडी पेट्रोल प्लस सी एन जीमध्ये, company fitted C N G आहे. गाडीची जी कंपनी फिटेड सी एन जीची हायड्रो टेस्ट आहे तर ती पंचवीस दोन हजार पंचवीसच्या आठव्या महिन्यापर्यंत चालू आहे. म्हणजे हायड्रो टेस्टचा पण घेऊन खर्च करण्याची गरज येणार नाही आहे. गाडी एकदम चांगल्या कंडिशनमध्ये, petrol plus C N G असल्यामुळं गाडीचं जे मायलेज आहे तर ते मायलेज तीस ते बत्तीस पर के जीला आहे. गाडीचं जे इंटेरियर ते पण तुम्हाला दाखवणार आहे. गाडीला ज्या फॅसिलिटी दिलेल्या आहे त्यामध्ये तुम्ही पाहू शकताय गाडीला A C, power steering, power window, music system सर्व अवेलेबल आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही गाडी मॅन्युअलमध्ये पाहू शकताय, company fitted C N G आहे, हे पण पाहू शकताय तुम्ही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडीचे जे किलोमीटर झालेले आहे तर ते ब्याऐंशी हजार शोरूम हिस्ट्रीला झालेले आहे. किलोमीटर संग कोणतीही छेडछाड वगैरे केलेली नाही आहे. गाडीचं जे कुशन वगैरे ते पण तुम्ही पाहू शकताय, ब्लॅक असं कुशन आहे, एकदम चांगल्या कंडिशनमध्ये कुशन आहे. कुशनला सध्या तरी घेऊन एकही रुपये खर्च करण्याची गरज नाही आहे. बॅक साईडचं कुशनही तुम्ही पाहू शकताय, एकदम असं चांगल्या कंडिशनमध्ये असं कुशन आहे. गाडी एकदम top to bottom seal to seal आहे. गाडीचा एकही पीस चेंज नाही, पाहू शकताय तुम्ही. गाडीचे जे सील आहे एकदम कंपनी फिटेड सील आहे.
गाडीचा कुठल्याही प्रकारचा ॲक्सिडेंट वगैरे झालेला नाही, कुठेही धक्का वगैरे पण लागलेला नाही. गाडीच्या ज्या सर्व ग्लास आहे एकदम कंपनी कंपनी ग्लास आहे. गाडीचा जो बॅक साईड डोर आहे तो पण पाहू शकताय, एकदम असा सील टू सील असा डोर आहे, कोणताही पीस गाडीचा चेंज नाही आहे. बॅक साईड सीट कवर पण तुम्ही पाहू शकता, एकदम चांगल्या कंडिशनमध्ये सीट कवर आहे. घेऊन सीट कवरला खर्च करण्याची गरज नाही आहे. गाडीला जो सी एन जी टँक दिलेला आहे तर तो दहा किलोचा टँक आहे, पाहू शकताय तुम्ही. गाडीचं जे सी एन जी मायलेज आहे तर तेहतीस ते बत्तीस पर के जी के जीला ॲव्हरेज आहे. एकदम अशी टॉप कंडिशनमध्ये गाडीची जी डिक्की आहे ती पण पाहू शकताय, पूर्ण अशी सील टू सील अशी डिक्की आहे. कुठेही धक्का वगैरे लागलेला नाही आहे, कुठेही सध्या तरी डेंटिंग पेंटिंग करण्याची आवश्यकता नाही आहे. एकदम अशी चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीची जी नंबर प्लेट आहे ती पण पाहू शकताय, ब्रँडेड नंबर प्लेट बसवलेली आहे गाडीला. वापरणारा जो मालक होता तो पण चांगल्या कंडिशनमध्ये त्यांनी गाडी वापरलेली. गाडीचा जो रूप वगैरे तो पण पाहू शकताय तुम्ही, कुठेही टचअप वगैरे झालेला नाही, कुठेही पलटी वगैरे गाडी झालेली नाही. मी जे बोलतोय ते एकदम शुअर बोलतोय, शंभर टक्के खरोखर बोलतोय. गाडी घेऊन कोणताही कस्टमर आपल्याकडे फसणार नाही याची शंभर टक्के गॅरंटी मी तुम्हाला देणार आहे. गाडीची जी इंजिनची कंडिशन आहे ती पण तुम्हाला दाखवतो. गाडीचे ॲप्रॉन पाहू शकताय तुम्ही, पूर्णपणे असे सील टू सील असे ॲप्रॉन आहे. गाडीचं जे इंजिन वगैरे ते पण पाहू शकताय, कुठेही ऑइल वगैरे माखलेलं नाही, कुठेही लिकेज वगैरे नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे पूर्ण अशी सील टू सील आहे. गाडीची जी बॅटरी आहे ती पण पाहू शकताय, चांगल्या कंडिशनमध्ये बॅटरी आहे. सेकंड साईडचा जो ॲप्रॉन आहे तो पण पाहू शकताय, कुठेही टचअप वगैरे झालेला नाही. गाडीचा जो बोनट आहे तो पण एकदम सील टू सील असा बोनट आहे. गाडीचा टॉप टू बॉटम कोणताही पीस चेंज केलेला नाही आहे. एकदम अशी चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे मित्रांनो. घेऊन तुम्हाला एकही रुपया खर्च करण्याची गरज येणार नाही. सध्या सर्व्हिसिंगसुद्धा तुम्हाला करण्याची गरज येणार नाही. दुसऱ्या साईडने पण तुम्ही इंटेरियर पाहू शकताय, एकदम असं क्लीन असं इंटेरियर आहे. गाडीला म्युझिक सिस्टम फिटिंग आहे, A C, power steering, power window company fitted आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे सर्व गोष्टी ॲक्टिवेट आहे, एकही बंद नाही त्यामध्ये. त्यामुळे मित्रांनो, ज्याचं बजेट कमी आहे, ज्याला कमीत कमी प्राईजमध्ये गाडी घ्यायची आहे, तर त्याच्यासाठी आपण खास ऑफर ठेवलेली आहे. फक्त सत्तर हजार डाऊन पेमेंटमध्ये ही गाडी आपण त्याला देणार आहे. दोन हजार तेराचं मॉडेल असल्यामुळं या गाडीची जी आपण ऑफर लावलेली आहे, तर ती ऑफर तीन लाख पंचवीस हजार आहे. त्यामध्ये थोडंफार निगोशिएबल करून देणार आहे. ऑल महाराष्ट्र या गाडीवर दोन दोन लाख तीस ते पस्तीस हजारपर्यंत लोनची सुविधा उपलब्ध करून देणार आहे. ज्यावेळेस तुम्ही प्रत्यक्षात गाडी खरेदी करायला येणार आहे, तर त्यामध्ये जी किंमत मी तुम्हाला सांगितलेली, त्यामध्ये निश्चितच जास्तीत जास्त प्रमाणात कमी करून देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तर एक वेळ तुम्ही अवश्य भेट द्या. आमचा पत्ता आहे कलावती मोटर, संगमनेर, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर, सॉरी, अहिल्यानगर. एक वेळ अवश्य भेट द्या. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल मित्रांनो, तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. मित्र परिवारामध्ये जर कोणाला कमी बजेटमध्ये गाडी घ्यायची असेल, तर हा व्हिडिओ त्याच्यासाठी एकदम महत्त्वाचा राहणार आहे. गाडी एकदम टॉप कंडिशनमध्ये आहे मित्रांनो. तर कलावती मोटर्सतर्फे या गाडीसाठी खास आपण ऑफर ठेवलेली आहे. जो पण गाडी कस्टमर परचेस करणार आहे, त्याच्यासाठी आपण पाच महिने इंजिनची प्लस पाच महिने गिअरबॉक्सची पण वॉरंटी देणार आहे. शंभर टक्के खात्रीशीर या, खात्रीशीर व्यवहार करा. जर असं तुम्हाला वाटलं आपण गाडीमध्ये फसलेलो आहे, तर तुम्ही शंभर टक्के गाडी एक महिन्यामध्ये मला रिप्लेस करू शकता. तुमचा एकही रुपया कट न करता तुमचे पैसे परत वापस केले जातील मित्रांनो. धन्यवाद. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.